पोलादपूरमध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी भगिनी बांधवांचे जल्लोषात शक्ती प्रदर्शन. पोलादपूर तालुक्यातील विक्रमराव मोरे सभागृहासमोर आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधव, भगिनी, युवक, युवती आणि पूर्वज आणि वंशज असा सुमारे 23 वाड्यातील 1200 ते 1500 लोकांचा जनसमुदाय खालुबाजा, सनई, पिपाणी यांच्या निनादात हातामध्ये जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देणाऱ्या फलकांसह तसेच हातावर कमाईचा अभिमान असल्याचा संदेश देत जल्लोषात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ जमले आणि महाराजांना पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतिषबाजीसह अभिवादन करीत नियोजित शोभायात्रेसाठी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून भैरवनाथ नगर, जुना महाबळेश्वर रस्ता, बाजारपेठसह वाद्य मिरवणुकीने कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये तुडुंब गर्दीने उपस्थित होते. याप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांच्या स्वागतासह आदिवासी समाजाचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, खालुबाजा आणि पिपाणी वाजवणारे कलावंत, कृषी पदविका प्राप्त आदिवासी समाजाच्या विद्यार्थिनी मंजुळा पवार आणि मंदा पवार यासारख्या बहिणी, अनिल पवार, अशोक वादे, सचिन निकम, सचिन पवार, सार्थक निकम, प्रतीक्षा मुकणे, VT Waghe, Sameer Waghe, Sagar Pawar, Nisha Pawar, Damini Jagtap या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मंजुळा पवार या विद्यार्थिनीने नाग्या महादू कातकरी या हौतात्म्य पत्करलेल्या आदिवासी वीराची माहिती दिली. याप्रसंगी कातकरी आदिवासी आधार संघटना पोलादपूरचे अध्यक्ष पांडुरंग वाघे यांनी यंदा साधारणपणे 15 विद्यार्थ्यांची नावे सत्कारासाठी आले आहेत, ती पुढल्या वर्षी 25पेक्षा अधिक असावीत अशी इच्छा व्यक्त केली.